सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी, तर आता लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म सुरू होणार आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये आणि या तालुक्यांमध्ये. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर नवीन जी आर इथं आलेला आहे. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत हा जो काही जी आर इथं आलेला आहे, तर सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर ज्यांना कोणाला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये नवीन अटी व शर्ती काय आलेल्या आहेत ते आपण इथं जाणून घेऊया. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी उपलब्ध करून देणार करून रोजगार निर्मिती चालना देणे, जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. त्याचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा यावी, जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. त्यानंतर योजनेचे जे काही स्वरूप इथं आलेलं आहे, आता पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेच्या तिच्या स्वतःच्या खात्यामध्ये, आधार लिंक खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे ज्या महिलांचं बँक पासबुक आहे, जर तुमचं बँकेचं पासबुक नसेल तर तुमचं बँकेचं पासबुक आहे तर त्याला आधार लिंक असणे आवश्यक आहे. तर त्या महिलांच्याच खात्यामध्ये तुमच्याला दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल दर महिन्याला. तर आता जे की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होणं सुरू झालेले आहे. ऑक्टोंबरचा हप्ता देखील जमा झालेला आहे. नोव्हेंबरचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल, त्यानंतर डिसेंबरचा जो काही हप्त्याबद्दल अपडेट आलेली आहे, लवकरच ते आपल्या व्हिडिओवरती चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. तर O M T information tech YouTube चॅनलवरती सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर यामध्ये आता योजनेचे जे काही लाभार्थी आहे, सर्वप्रथम यामध्ये पात्रता जे काही नवीन इथं आलेली आहे, महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, अविवाहित, विधवा, घटस्फोटित, त्याचप्रमाणे निराधार महिला यासाठी पात्र ठरू शकते. तर ज्या महिलांना पंधराशे रुपये महिना पहिले मिळत आहे हा, तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. त्यानंतर यामध्ये जे काही अटी आहेत, नवीन अटी आलेल्या आहेत, त्या आपण इथं जाणून घेऊया. तर लाभार्थ्याची जी काही पात्रता आहे, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्राबाहेरील महिलांना या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. लाडकी बहीण योजना दोन हजार पंचवीस आणि सव्वीसची लेटेस्ट अपडेट आहे. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, त्यानंतर निराधार महिला तर या योजनेसाठी पात्र आहे. किमान वयाची मर्यादा एकवीस पूर्ण, त्यानंतर साठच्या आत असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता.
ज्या महिलांना पहिले लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत होते त्यानंतर त्यांचे अचानक बंद झालेले आहे, तर अशांनी पुन्हा जे काही नव्याने अर्ज इथं सादर करू शकतात. तर सदर योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी अर्जदाराकडे स्वतःचे बँक पासबुक असणे आवश्यक आहे. म्हणजे जे महिला या योजनेचा लाभ घेत आहेत तर त्यांचं स्वतःचं बँकेचं पासबुक असणे आवश्यक आहे, त्याला आधार लिंक असणे आवश्यक आहे आणि ते बँक चालू असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं वार्षिक उत्पन्न जे काही अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. जर तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. त्यानंतर यामध्ये जे काही अपात्रता आता आलेले आहेत तर बरेच लाडक्या बहिणींचे फॉर्म आता इथं रिजेक्ट झालेले होते, ते कोणत्या कारणामुळे व तुम्ही नवीन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे यावरती सुद्धा लवकरच आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणार आहोत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. ज्यांच्या कुटुंबामध्ये एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे तर यामध्ये अपात्र ठरण्यात येणार आहे. तर आता लाडक्या बहिणींची ई के वाय सी सुरू झालेली आहे. ज्यांची कोणाची ई के वाय सी राहिलेली आहे तर थोडेच दिवस बाकी राहिलेले आहेत तर लगेच तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सी केली तर तुमचे पैसे तर बंद होणार नाही. जर ई के वाय सी जर तुम्ही केली नाही तर तुमचे लाडके बहिणीचे पैसे तर बंद होईल. तर सर्व महिलांनी ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्या. तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरात म्हणजे काम करत आहे तर अशांचे पैसे तर बंद होईल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी असेल, कंत्राटी कर्मचारी असेल म्हणून सरकारी विभाग असेल, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे, सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असेल तर अशांचे जे काही कार्य करत असलेले अशांचे जे काही कामगारांचे कर्मचाऱ्याचे अपात्र ठर जे काही आहे महिला यामध्ये अपात्र ठरतील. सदर लाभार्थी महिने महिलांचे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचे पंधराशे रुपये जे की आता निराधार जर असेल तर त्यांना पंधराशे रुपये महिना ऑलरेडी पहिलेच घेत असेल तर त्या या महिलांना या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही, जे की लाडकी बहीण योजनेचा. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य त्यानंतर माजी आमदार असेल, खासदार असेल तर या योजनेचा लाभ त्यांना मिळणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य कोणत्या सरकारी नोकरीवर असेल तर अशांना या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे तर यामध्ये ट्रॅक्टर वगळून म्हणजे ट्रॅक्टर सोडून दुसरे जे काही वाहनं असतील तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे आता इथं मिळणार नाही आहे. तर यामध्ये आता जे काही नवीन डॉक्युमेंट्स इथं लागणार आहेत तर त्यामध्ये सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालील कागदपत्रे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यामध्ये सर्वप्रथम महिलेकडे तुम्ही ऑनलाईन अर्ज इथं सादर करायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र रहिवाशीचे प्रमाणपत्र, त्यामध्ये तुम्हाला तुमचा जन्माचा दाखला किंवा टी सी किंवा मतदान कार्ड काही असलं तरी चालेल. वार्षिक उत्पन्नाचा दाखला अडीच लाखाच्या आत असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर उत्पन्नाचा दाखला जर निघत नसेल तर तुम्ही पिवळे किंवा केशरी किंवा रेशन कार्ड इथं जोडू शकता. बँक पासबुक खाते असणे आवश्यक आहे, तर त्या बँक पासबुकवर महिलांचा फोटो देखील असणे आवश्यक आहे. ते तुमचं खातं तुमच्याच नावाने, जॉईंट खातं लावायचं नाही, तुमचं स्वतःचं खातं असणे आवश्यक आहे.
पासपोर्ट फोटो, रेशन कार्ड, त्यानंतर जे काही तुम्हाला हमीपत्र हमीपत्र तुम्हाला त्यावरती आपल्या चॅनलवरती हमीपत्र डाउनलोड कशा पद्धतीने करायचं आहे चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर आता याची निवड कशा पद्धतीने होणार आहे? तर लाडकी बहीण योजनेचे फॉर्म पहिले नारी शक्ती दूत अप्लिकेशनच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेले होते. त्यानंतर वेबसाईट सुरू करण्यात आली होती, अप्लिकेशन बंद पडली होती. त्यानंतर वेबसाईटसुद्धा बंद पडली होती. तर त्यानंतर अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचे फॉर्म इथं सदर करता येत होते. तर आता या तारखेपासून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म सुरू होणार आहे. यावरती आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहे. आय बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, ते व्हिडिओ लगेच बघा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीपासून सुरू होणार आहे ते आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर आता नवीन अटी आणि नवीन शर्ती हे आता आलेले आहे. तर आता कुठे कुठे सुरू होणार आहे? अंगणवाडी सेविकेकडे, प्रवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक कार्ड तर इत्यादी ऑनलाईन त्याचप्रमाणे ऑफलाईन पद्धतीने इथं अर्ज इथं सुरू होणार आहे. तर सर्वांसाठी खुशखबर आहे. तर यांच्याकडे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. तर लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला एकमेव चॅनल म्हणजे आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.